आज आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन CITU तर्फे नागपूरच्या टिळक पत्रकार भवनमध्ये आपण पत्रपरिषद घेत आहोत. आणि पत्रपरिषद घेण्याच्या मागचा उद्देश महत्त्वाचा हा आहे की आशा वर्कर या कामावर आधारित मोबदल्यावर काम करतात आणि ज्यांना आपण आशा वर्कर म्हणतो त्या आशा वर्कर नसून त्या आशा स्वयंसेविका आहेत. त्यांची जी नेमणूक आहे ती आशा स्वयंसेविका म्हणून झालेली आहे. आज परिस्थिती अशी आहे की आशा स्वयंसेविकेवर उपासमारीची पाळी आलेली आहे. डिसेंबर महिन्यापासून केंद्राचं मानधन जे आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना मिळायला हवं होतं ते डिसेंबर महिन्यापासूनचं मानधन त्यांना मिळालेलं नाहीये. आम्हाला राज्याचे आरोग्य राज्यमंत्री आमच्या बुलढाण्याच्या प्रतिनिधींनी त्यांची भेट घेतली तर त्यांनी माहिती दिली, 2024 ते 2025चा जो केंद्राचा जो निधी आहे जो राज्याला पाठवण्यात आला होता त्याची जे मार्च महिन्यामध्ये जे रिपोर्ट केंद्राला पाठवायची होती ती राज्याकडून पाठवण्यात आली नाही. त्यामुळे केंद्राने हा निधी म्हणजे एप्रिल नंतरचा जो निधी आहे म्हणजे 25-26चा जो निधी आहे तो राज्याकडे पाठवलेला नाही. कामाचा व्याप आशा वर्करवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. ऑनलाईन कामाची सक्ती केल्या जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये विधवा आणि घटस्फोटित ज्या आर्थिक दृष्टीने दुर्बल आहेत, ज्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक काम करतात त्यांना डिसेंबर महिन्यापासून केंद्राचे मानधन नाही. राज्याचं सुद्धा मानधन जे आहे ते मार्च महिन्यापासून आशा स्वयंसेविकेला आतापर्यंत मिळालेलं नाहीये. आता मला तुम्ही सांगावं की त्यांनी जीवन कसं जगावं? मुलांचं शिक्षण, औषधोपचार, घराचे भाडे आणि इतर खर्च कसा चालवावा? इतर लोकांकडून जे उधारी घेणार तर किती घेणार हा महत्वाचा प्रश्न आहे. वारंवार आम्ही तीनदा मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलेले आहे. दोनदा मुख्यमंत्री साहेबांना मी स्वतः भेटलो. दोनदा महसूल मंत्री आणि जे नागपूरचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब त्यांच्या जनता दरबारमध्ये आम्ही त्यांना भेटलो. एकदा जिल्हाधिकाऱ्यांतर्फे त्यांना पत्र पाठवलं, परंतु कोणतेही त्यांच्यातर्फे उत्तर आलेले नाही. दुसरा विषय जो आहे, 13 जून रोजी एक नवीन परिपत्रक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबईतून आलेला आहे. आशा स्वयंसेविका आहे. स्वयंसेविका म्हणजे स्वतःच्या इच्छेने, तिला आवड आहे म्हणून काम करणारी. तिला पेन्शन नाही, तिला ग्रॅज्युटी नाही, कोणती सुरक्षा नाही. त्यानंतरही त्या परिपत्रकामध्ये त्यांनी एक ऑर्डर काढलेला आहे की 60 वर्ष झालेल्या आशा वर्करला कार्यमुक्त केल्या जाईल. मग एकतर मानधन कमी आहे, त्यांना जो मोबदला मिळतो त्यावर प्रपंच चालू शकत नाही आणि रिटायरमेंट म्हणजे कार्यमुक्त केल्यानंतर त्यांनी कसं भागवावं? आशा वर्करची जुनी गाईडलाईन ही होती, जेव्हापर्यंत ती काम करण्यामध्ये सक्षम आहे तेव्हापर्यंत ती काम करू शकतं, जेव्हा सक्षम राहणार नाही तेव्हा ती कार्यमुक्त केल्या जाईल. परंतु नवीन गाईडलाईन आल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये गोंधळ उडालेला आहे. त्यामुळे आमचं म्हणणं त्यामध्ये हे आहे की जी 60 वर्षाची जी गाईडलाईन आलेली आहे या तर ती रद्द करा किंवा 60 वर्षाची गाईडलाईन आलेली आहे ती आम्हाला मान्य राहील, पण ती एका शर्तीवर मान्य राहील. त्यांना जर तुम्ही कार्यमुक्त करत असाल 60 वर्षानंतर तर 5 लाख रुपये त्यांना ग्रॅज्युटी आणि 10,000 रुपये मासिक पेन्शन त्यांना लागू करा. तर आम्हाला 60 वर्षाची जो कालावधी आहे तो आम्हाला मान्य आहे. हे दोन विषय आहेत. या दोन्ही विषयाला घेऊन रविवारी नियोजन भवन इथे नागपूरचे पालकमंत्री व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटण्याकरता परत एकदा हजारोच्या संख्येने आशा वर्कर नियोजन भवनला पोहोचणार आहे. पोहोचल्यानंतर काय परिस्थिती होईल हे आम्हाला नाही माहिती, ते त्यांनी विचार करायचा आहे. कमीत कमी 1000 आशा वर्कर तिथे पोहोचतीलच कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि आम्ही एक दुसरं पत्र देत आहोत माननीय मुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री, माननीय आरोग्यमंत्री आणि त्याचबरोबर राज्याचे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे जे आयुक्त आहेत यांना आम्ही पत्र पाठवणार आहोत. आणि त्या पत्रामध्ये आमचा तोच एक उल्लेख राहणार आहे, 30 तारखेपर्यंत तुम्ही योग्य निर्णय घ्या. अगर 30 तारखेपर्यंत अगर 60 वर्षाच्या कालावधी बद्दल जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे याचा तो निर्णय मागे घ्यावा किंवा ग्रॅज्युएटी पेन्शन लागू करावी. आणि जानेवारी महिन्यापासून जे केंद्राचे मानधन थकीत आहे, मार्च महिन्यापासून राज्याचे मानधन जे थकीत आहे ते मानधन वाटप करा, नाहीतर आम्ही परत एकदा 2023 ऑक्टोबर नोव्हेंबर आणि 2024 जानेवारी फेब्रुवारीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आशा वर्कर आणि गटप्रवर्तकाचे जे बेमुदत संप गाजला होता, जो ऐतिहासिक संप झाला होता, तो परत एकदा 2025 मध्ये होणार म्हणजे होणारच. आणि त्याच्याकरता जे काही घटना घडेल त्याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे वित्तमंत्री, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री हे त्याला जिम्मेदार राहणार.